एका बाईनं मोबाईल वर कमेंट टाकली महाराज म्हणते नवऱ्याच्या पाया पडा नवऱ्याच्या पाया पडा नवरा ऐका माझ्या माईनो तरी पण सांगतो का पाया पडायचं कारण नवऱ्यानं केलेली चूक ही जर सपादून नेली तर उद्या लेकरायचं कल्याण होईल आणि नवऱ्यानं चूक केली म्हणून रागाच्या भरात जर बायकोन चूक केली तर तुमच्या पोटी जन्माला आलेली वास्त्र मोकार फिरतील माझ्या माईनो त्यांचं वाटलं होईल म्हणून बापानं जी चूक केली ती माईन नाही करायची माईन करायची नाही आपलं प्रारब्ध खोटं असेल आपल्या जीवनात पती वाईट भेटला पण लेकरांचा काय दोष आहे महाराज तुमच्या प्रपंचिक प्रसंगामध्ये जन्माला आलेली आपत्ती ती मुलगी असेल तो मुलगा आहे तो दोष आहे का नाही म्हणून आपल्या वास्त्राचं कल्याण व्हावा म्हणून त्या माईनं नवऱ्याच्या पुढे लहानपणा घ्या कारण रेषेत चालणारी जात मुंग्यांची आहे आणि रेस सोडून चल तिची जात मुंग्यांची आहे